तर मित्रांनो, आपल्यासाठी एक नवीन कथा घेऊन आलो आहे, ज्या माझ्या कथेचं नाव आहे लव मॅटर. सदर कथा मी प्रतिलिपी मराठीवर लिहून झालो आहे, ज्याला खूप चांगला प्रतिसाद भेटला आहे आणि आपण त्या कथेचा आनंद घ्यावा म्हणून आपल्यासमोर ही कथा मांडत आहे. त्या कथेचं नाव आहे लव मॅटर. सुधाकर हा आमचा आत्तेभाऊ. मुळात आमच्यापेक्षा वयानं चांगला 7 वर्षाने मोठा होता. आमच्यासारखाच मस्तीखोर आणि उचापती, खेळ कमी आणि खोड्यात जास्त. आम्ही त्याचे अनुकरी होतो. मला आठवतं, आम्ही एकदा त्याला विचारलं, दादा तुला काय करायला आवडतं रे? त्याचं उत्तर ऐकून तुम्हालाही धमाल वाटेल. तो म्हणाला, दिवाळीच्या भल्या पहाटे लोकांची संडासची चिनपटं बॉम्ब लावून उडवण्याची मजा साला कशात पण नाही. बघितलं काय धन्य विचार आहेत. असा आमचा सुद्या. आमच्या आत्याचे मिस्टर, त्यांना आम्ही मामा म्हणायचो, तसा सुधाकर आपल्या बाबांना दादा म्हणायचा. ते फार कडक होते, पण सुद्याला त्यांची सवय झाली होती, म्हणजे माराची आणि शिक्षांची. पण त्यांचा स्वभाव जैसे थे तसाच होता. गल्लीतल्या एका मुलाला त्याने मारायचे किंवा खोडा काढायचे सोडले नव्हते. आपल्या मनात येईल तसे वागायचे, कोणाला आवडो अथवा नाही, कोणाला त्रास होऊ दे किंवा नाही, तर नुकसान होऊ दे तरी चालेल. आमच्या सुद्याला काहीच सोयरसुतक नसायचं. आमच्या रोजच्या तक्रारींनी आत्या हैराण आणि मामा परेशान. पण आपल्या सुद्याचं रोजच धुमशान असायचं. त्याच गल्लीत सुमन नावाची मुलगी राहायची. तिचं आणि सुधाकरचं अगदी हाड वैर म्हणायला हरकत नाही. त्यांची अगदी तुडुंब भांडणं व्हायची. असंच एकदा आम्ही सुट्टीच्या दिवसात आत्याकडे गेलो होतो. चिंचा काढायला जंगलात गेलो तर तिथे आधीच सुमन मैत्रिणींबरोबर अगदी झाडावर चढून चिंचा काढण्यात दंग होती. आम्ही तिथे गेलो. आम्हाला वाटलं दंगा नको. सुद्याला म्हटलं, दादा चल दुसरीकडे जाऊ, इथं त्या चिंचा जमवतायत. तर तेव्हा सुधाकर तडपलाच.
म्हणतो कसा, तू का रे त्या मायला, हे झाड काय त्यांच्या बापाचं आहे, थांब दाखवतो यांना. असं म्हणून त्याने जमिनीवरचा एक दगड उचलला आणि झाडावर चढलेल्या आणि खाली चिंचा जावणाऱ्या मुलींना बघून ओरडला, ये शान्यानो, ज्याला ज्याला आपला जीव प्यारा असेल त्याने लवकर कल्टी मारा इथून. त्याला पाहता सगळ्या मुली भराभर खाली उतरून घरी पसार. पण सुमन मात्र झाडावरच. उलट तिथून तिने सुद्यालाच ओपन चॅलेंज केले, ए शान्या, झाड काय तुझ्या बापाचं आहे, धमक्या कसल्या देतोस, दम असेल तर मारून दाखव. तेव्हा सुद्या परत चवताळला, अगं ये शाने, चल निघ, नाहीतर फोडून टाकीन. ती म्हणाली, अरे जा रे, आला मोठा फोडायला, बापाचा माल आहे काय, हिंमत असेल तर मारून दाखव. आम्हाला कळून चुकलं, आता राडा होणार. आम्ही त्याला समजवणार. इतक्यात त्याने थांब तुला दाखवतो असं म्हणत सरळ तिला दगड फेकून मारला. पुढच्या क्षणात डोकं फुटून सुमन जमिनीवर आणि आमची पाचावर धारण. सुमनच्या डोक्यातून रक्ताची धार आणि सुद्या लागला हसायला. आम्ही त्याला पळायला सांगितलं तर तो म्हणतो कसा, अरे पाळताय काय, तिला काय असं टाकून जायचं, तुम्ही चला मी हिला तिच्या घरी सोडून येतो. असं म्हणत सरळ तिला खांद्यावर उचललं. तिच्या डोक्याला आपल्या खिशातला रुमाल बांधला आणि तिला घरी सोडूनही आला. आम्ही मात्र उंदरासारखे गपचूप घरी येऊन बसलो. हे साहेब आल्यानंतर अगदी हसत, कसलीही भीती नाही, कसलीही चिंता नाही. आम्हाला हा प्रकारच चमत्कारिक वाटला. त्याला आम्ही विचारलं, काय रे दादा, तिच्या घरचे काहीच नाही बोलले? तो बिंदास बोलला, अरे घरी तिची आई होती, तिला नेलं, तिच्या आईला सांगितलं, झाडून पडली, जखमेला मलमपट्टी केली आणि सरळ घरी आलो. आम्ही म्हणालो, आता ती शुद्धीवर आली की तुला फटके. त्यावर सुद्धा हसत म्हणाला, ती चांगली शुद्धीवर होती. आम्ही चक्रावून गेलो. पण तरी संध्याकाळी व्हायचा तो गोंधळ झालाच. सुमनच्या मैत्रिणींनी सुद्याच्या पराक्रमाची गाथा सुमनच्या आई वडिलांसमोर वाचली. मग काय, संध्याकाळी सुमन आणि सुमनच्या बाबांची वरात आमच्या आत्याच्या दारात. मामा आधीच बाहेरून तापून आलेले, त्यात साहेबांची इन्क्वायरी निघाली. मग काय, सुरू त्यांची महाआरती, ती पण सुमन आणि सुमनच्या बाबांसमोर. मामाने सुद्याला बांबूने झोड झोड झोडला, अगदी जमिनीवर बेशुद्ध होईपर्यंत मारला. सुद्याला इकडे पडेपर्यंत सुद्याला इतकं निर्दयपणे मामाने कधीच मारलं नव्हतं.
पण वड्याचं तेल वांग्यावर निघालं. बेशुद्ध पडलेला सुधाकरकडे वळून न पाहता हातात बांबू तिथेच भिरकावून मामा रागाने सरळ बाहेर निघून गेले. आत्याने रडतच जाऊन पडलेल्या सुधाकरला मिठी मारली. आम्ही पाणी घेऊन आलो. ते घाईघाईने सुधाकरच्या चेहऱ्यावर शिंपडलं. त्याला जाग आली. सुमन आणि सुमनचे बाबा निघून गेले. त्या दिवसापासून सुधाकर आजारीच पडला. घरात कोणाशीच बोलत नव्हता. पोटभर जेवणारा सुधाकर अन्नाला हात लावेनासा झाला. तापाने फणफणत होता, पण कुणी पण हू नाही की चू नाही. स्वतःला कसलीही शिक्षा करून घेत होता कोणास ठाऊक. हळूहळू मजबूत बांध्याचा सुधाकर एकदम अशक्त जाणवू लागला. डॉक्टरच्या औषधोपचारांना गुण येत नव्हता म्हणून आत्याने देवधर्म वाढवला. अंगारे धुपारे झाले, पण परिणाम शून्यच होता. आत्या रात्र रात्र त्याच्याजवळ बसून असायची, पण तरी सुधाकर आत्याशी बोलत नव्हता. मामाना तर काय झक मारली आणि त्या पोराला धोपटलं असं झालं होतं. गावात आता शांतता होती, पण मस्तीखोर का असेना, पण सदैव गावाला आपल्या जबरदस्त उपक्रमांनी गरमागरम ठेवणारा सुधाकर आता शांत होता. सगळ्या गावाला मात्र त्याच्या तब्येतीची काळजी वाटत होती, पण सुधाकरच्या तब्येतीत काहीच फरक होत नव्हता. असेच काही दिवस गेले. सुधाकरला पाहण्यासाठी सुमन घाबरत घाबरतच घरी आली. तिला पाहत आत्याने नाक मुरडले, पण मामांनी आत्याला नजरेने रोखले. सुमनला हसत, बेटा सुधाकरला बघायला आलीस? तिने होकारार्थी मान हलवली. मामांनी मला बोलवले आणि सुमनला आत सुधाकरकडे घेऊन जाण्यास सांगितले. मी सुमनला सुद्या ज्या खोलीत झोपला होता तिथे घेऊन गेलो. सुद्याला गाढ झोप लागली होती. सुमन त्याच्याजवळ बसली. तिने हळूच त्याला स्पर्श केला आणि दचकली. सुद्याचं अंग तव्यासारखं तापत होतं. तिला रडू आलं. मला तर काय करावं तेच कळत नव्हतं. तिच्या डोळ्यातले अश्रू हलके सुद्याच्या चेहऱ्यावर पडताच त्याला जाग आली. सुमनला पाहताच तो गडबडून गेला. त्याने मला नजरेने तिथून निघायला सांगितले. मी मागच्या अंगणात आलो. आता नक्की काय होणार सगळ्यांना प्रश्न पडला होता. अशीच शांततेत 20 ते 25 मिनिटे गेली आणि मग अपराधी चेहऱ्याने आत गेलेली सुमन वर्ल्ड कप जिंकल्याच्या आनंदात खोलीबाहेर पडली. हसत घराबाहेर गेली. त्या दिवसानंतर सुद्याची तब्येत धडाक्यात सुधारली. थकबाकीला लागलेला सुद्या पुन्हा पूर्वपदावर आला. त्याचं कॉलेज पुन्हा सुरू झालं, पण पूर्वीसारखा त्याचा आतंकवाद आता थांबला होता. तो शहाण्यासारखं वागायला लागला. या चमत्काराचं कारण शोधण्यात कुणालाच रस नव्हता. सगळ्यांसाठी एकच गोष्ट महत्त्वाची होती, आमचा सुधाकर सुधारला. पण मी मात्र या सगळ्यांनी भांबावून गेलो होतो. नक्की असं काय घडलं तेच मोठं खोडं होतं. आणि त्याचं उत्तर मला सुधाकरच्या कपाटात कपडे ठेवताना सापडलं. प्रेमपत्र. मजकूर खालीलप्रमाणे. प्रिय सुधाकर, तुला हे पत्र वाचून काय वाटेल ते सांगणं कठीण आहे, पण गेले कित्येक दिवस मला सगळीकडे तू तू आणि फक्त तूच जाणवतो आहेस. तुझ्याशिवाय मला दुसरं काहीच सुचत नाही, दिसत नाही. मला माहीत आहे माझ्यामुळे तुला फार त्रास झाला, फार मार पडला, त्याबद्दल मला क्षमा कर, पण मी तुला विसरू शकत नाही. तुझं उत्तर मला हवं आहे. तुझीच सुमन. खालचं नाव वाचून मी जमिनीवर आपटलोच. तिच्या त्या दिवशीच्या चेहऱ्यावरच्या आनंदाची आणि सुधाकरमधल्या घडून आलेल्या सुंदर बदलाची खरी कहाणी आज मला कळत होती. याचा मला खूप आनंद वाटत होता. खरंच शहाणी माणसं म्हणतात, लव मॅटर सॉलिडमध्ये सुपर सॉलिड आणि हिटमध्ये सुपरहिट असते. आज खरंच पाहत होतो. तात्पर्य काय, सुधाकर आणि सुमन यांच्या प्रेमाचं रोपटं आता आकार घेत होतं. त्यामुळे सुधाकरमधला प्रियकर एक चांगला व्यक्तिमत्व घेऊन आकार घेत होता. धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो, आजची ही कथा एक छोटीशी ड्रमॅटिकल लव्ह स्टोरी होती जी मी आपल्यासाठी घेऊन आलो होतो. तर आपण ही कथा ऐकलीत, ती तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. यापुढे अशा नवनवीन गोष्टी घेऊन आपल्या भेटीसाठी येतो आहे. तिथपर्यंत धन्यवाद. तुमची रजा घेतो. जय हिंद, जय शिवराय, जय भीम.